ज्यांच्याकडून आदर्श घ्यावा असे बरेच पराक्रमी वीर हिंदुस्थानातील 1857च्या स्वातंत्र्यसमरात चमकले. त्या सर्वांमध्ये असामान्य पराक्रम गाजवणाऱ्या झाशीच्या राणी लक्ष्मीबाई, त्यांच्या अल्पचरित्राचे हे अवलोकन. दुसऱ्या बाजीराव पेशव्यांचे बंधू चिमाजी अप्पा यांचे व्यवस्थापक मोरोपंत तांबे व भागीरथीबाई या दाम्पत्याच्या पोटी 19 नोव्हेंबर 1835ला लक्ष्मीबाई यांचा जन्म झाला. मोरोपंतांनी तिचे नाव मणिकर्णिका ठेवले. ते प्रेमाने तिला मनू म्हणत. मनू रूपाने देखणी व हुशार होती. मनू 3 ते 4 वर्षांची असतानाच तिच्यावर मातृवियोगाचे दुःख कोसळले. ती पुढे ब्रह्मावर्त येथे दुसऱ्या बाजीराव पेशव्यांच्या आश्रयास गेली. ब्रह्मावर्ता येथील वाड्यात नानासाहेब पेशवे आपले बंधू रावसाहेब यांच्यासह तलवार, दांडपट्टा व बंदूक चालवणे, त्याचप्रमाणे घोडदौडीचे शिक्षण घेत असत. त्यांच्यासोबत राहून मनूनेही हे युद्धकलेचे शिक्षण घेऊन त्यातील पेच आत्मसात केले. मोडी अक्षर ओळख आणि लेखन वाचन मनूने त्यांच्यासमवेत शिकून घेतले. वयाच्या 7व्या वर्षी 1842 साली मनूचा विवाह झाशी संस्थानचे अधिपती गंगाधरराव नेवाळकर यांच्याशी थाटामाटात पार पडला. मोरोपंत तांबे यांच्या मनू विवाहित होऊन झाशीची राणी म्हणून संबोधल्या जाऊ लागल्या. विवाहानंतर त्यांचे नाव लक्ष्मीबाई असे ठेवण्यात आले. सन 1851 मध्ये राणी लक्ष्मीबाई यांच्या पोटी एक पुत्ररत्न जन्मले. गादीला वारस मिळाला म्हणून गंगाधररावांना अत्यानंद झाला. तो 3 महिन्यांचा असतानाच काळाने त्याच्यावर झडप घातली. त्यामुळे राणी लक्ष्मीबाई व गंगाधरराव यांना पुत्रवियोगाचे दुःख सोसावे लागले. पुत्रवियोगाचा धक्का सहन न झाल्याने प्रकृती खंगलेले गंगाधरराव काही महिन्यांतच संग्रहणीच्या विकारास बळी पडले. गंगाधररावांच्या इच्छेनुसार गादीला वारस म्हणून नेवाळकर घराण्याच्या वंशातील वासुदेव नेवाळकर यांचा मुलगा आनंदराव दत्तक घेऊन त्याचे नाव दामोदरराव ठेवले. दत्तक विधी झाल्यानंतर 21 नोव्हेंबर 1853 रोजी दुपारी गंगाधररावांना मृत्यूने गाठले. पतिवियोगाच्या माध्यमातून वयाच्या 18व्या वर्षी राणी लक्ष्मीबाई यांच्यावर वैधव्याची कुऱ्हाड कोसळली. 7 मार्च 1854 रोजी इंग्रजांनी एक राजघोषणा प्रसिद्ध करून झाशीचे संस्थान खालसा केले. राणी लक्ष्मीबाई या अन्यायामुळे जळफळत असतानाच इंग्रज अधिकारी मेजर एलिस लक्ष्मीबाई यांना भेटण्यासाठी आला. त्याने झाशी संस्थान संपुष्टात आणले गेल्याची राजघोषणा वाचून दाखवली. संतापलेल्या राणी लक्ष्मीबाई यांच्याकडे एलिसने परत जाण्याची अनुज्ञा मागताच चवताळलेल्या वाघिणीप्रमाणे त्या म्हणाल्या, "मेरी झाशी नहीं दूंगी." हे ऐकून एलिस निघून गेला. 1857 मधील जानेवारीत सुरू झालेल्या स्वातंत्र्य युद्धाने मे 10 रोजी मिरत येथेही पेट घेतला. मिरतबरोबरच दिल्ली, बरेली पाठोपाठ झाशीही इंग्रजांच्या राजवटीतून स्वतंत्र झाली. झाशीतील इंग्रजांची सत्ता संपुष्टात आल्यावर राणी लक्ष्मीबाई यांनी 3 वर्षांनंतर तेथील सूत्रे हाती घेतली. त्यानंतर त्यांनी इंग्रजांच्या संभाव्य हल्ल्यातून झाशीचे रक्षण करण्याच्या दृष्टीने सिद्धता केली. इंग्रजांनी लक्ष्मीबाई यांना जिवंत पकडून आणण्यासाठी सर ह्यू रोज यांची नेमणूक केली. 20 मार्च 1858 रोजी सर ह्यू रोज यांच्या सैन्याने झाशीपासून 3 मैलांवर आपल्या सैन्याचा तळ ठोकला व लक्ष्मीबाई यांना शरणागती पत्करावी असा निरोप पाठवला.
मात्र शरणागती न पत्करता त्यांनी स्वतः झाशीच्या तटावर उभ्या राहून सैन्याला लढण्यास स्फूर्ती देण्यास सुरुवात केली. लढाई सुरू झाली. झाशीच्या तोफा इंग्रजांची दाणादाण उडवू लागल्या. 3 दिवस सतत लढाई करूनही झाशीच्या किल्ल्यावर तोफा डागता येत नसल्याने सर ह्यू रोजने फितुरीचा मार्ग अवलंबला. अखेर 3 एप्रिल रोजी सर ह्यू रोजच्या सैन्याने झाशीत प्रवेश केला. सैन्याने झाशीतील लोकांची लुटालूट करण्यास सुरुवात केली. बालेकिल्ल्यातून राणी लक्ष्मीबाई यांनी शत्रूची फळी तोडून पेशव्यांस जाऊन मिळण्याचे ठरवले. रात्री निवडक 200 स्वारांनीशी आपल्या 12 वर्षांच्या दामोदरास पाठीशी बांधून जय शंकर असा जयघोष करून लक्ष्मीबाई या किल्ल्याबाहेर पडल्या. इंग्रजांचा पहारा तोडून काल्पीच्या दिशेने त्यांनी मजल मारली. या दरम्यान वडील मोरोपंत त्यांच्या समवेत होते. फळी तोडून बाहेर जाताना इंग्रजांच्या फौजांबरोबर झालेल्या हातघाईच्या लढाईत ते घायाळ झाले. इंग्रजांनी त्यांना पकडले आणि फाशी दिले. सतत 24 तास घोड्यावरची रपेट करून 102 मैल अंतर कापून राणी काल्पी जाऊन पोचल्या. पेशव्यांनी सर्व परिस्थिती ओळखून राणी लक्ष्मीबाई यांना सर्व मदत करण्याचे ठरवले. लढाईसाठी मागितली तेवढी पथके तिच्या स्वाधीन केली. मे 22 रोजी सर ह्यू रोजने काल्पीवर हल्ला चढवला. युद्ध सुरू झालेले पाहून लक्ष्मीबाई यांनी हातात तलवार परजीत विजेच्या चपळाईने आघाडीकडे धाव घेतली. त्यांच्या या हल्ल्याने इंग्रजी सैन्याची पिछेहाट झाली. या पराभवाने दिडमोड झालेल्या सर ह्यू रोजने राखीव उंटांचे दल रणभूमीवर आणले. नव्या दमाचे सैन्य येताच क्रांतिकारकांचा आवेश कमी झाला. मे 24 रोजी काल्पी इंग्रजांनी ताब्यात घेतली. काल्पी येथे पराभूत झालेले रावसाहेब पेशवे, बांद्याचे नबाब, तात्या टोपे, झाशीची राणी आणि प्रमुख सरदार गोपाळपूर येथे एकत्र जमले. लक्ष्मीबाई यांनी ग्वाल्हेर हस्तगत करण्याची सूचना केली. ग्वाल्हेरचे शिंदे अजूनही ब्रिटिश धार्जिणे होते. राणी लक्ष्मीबाई यांनी पुढे होऊन ग्वाल्हेर जिंकून पेशव्यांच्या हातात दिले. ग्वाल्हेरवरील विजयाचे वृत्त सर ह्यू रोजला कळले होते. वेळेचा अपव्यय केल्यास आपली परिस्थिती अवघड होईल हे त्याच्या लक्षात आले. त्याने आपल्या सैन्याचा मोर्चा ग्वाल्हेरकडे वळवला. जून 16 रोजी सर ह्यू रोज हा ग्वाल्हेरला भिडला. सर ह्यू रोज यांचा लक्ष्मीबाई व पेशवे यांनी मुकाबला करण्याचे ठरवले. ग्वाल्हेरच्या पूर्व बाजूचे रक्षण करण्याचे काम लक्ष्मीबाई यांनी स्वतःच्या अंगावर घेतले. लढाईत लक्ष्मीबाई यांचे अभूतपूर्व धैर्य पाहून सैनिकांना स्फूर्ती आली. त्यांच्या मंदार आणि काशी या दासीसुद्धा पुरुषी वेशात लढाईसाठी आल्या. राणीच्या शौर्यामुळे इंग्रजांना त्या दिवशी माघार घ्यावी लागली. 18 जूनला राणी लक्ष्मीबाई यांच्या शौर्यामुळे हताश झालेल्या इंग्रजांनी ग्वाल्हेरवर सर्व बाजूंनी एकदम हल्ला केला. यावेळी त्यांनी शरणागती न पत्करता शत्रूची फळी फोडून बाहेर जाण्याचे ठरवले. फळी फोडून जात असताना फुलबागेचा एक ओढा आडवा आला. राणी लक्ष्मीबाई यांच्याकडे नेहमीचा राजरत्न घोडा नसल्याने दुसरा घोडा ओढ्यापाशीच गरगर फिरू लागला. राणी लक्ष्मीबाई यांनी आपले भवितव्य ओळखून चालून आलेल्या गोऱ्यांवर हल्ला केला. यात त्या रक्तबंबाळ होऊन घोड्यावरून खाली कोसळल्या. पुरुषी वेशात असल्यामुळे राणी लक्ष्मीबाई यांना इंग्रज स्वार ओळखू शकले नाहीत.
त्या पडताच ते स्वार परत निघून गेले. राणी लक्ष्मीबाई यांच्या एकनिष्ठ सेवकांनी जवळच असलेल्या गंगादास यांच्या मठात नेऊन त्यांच्या मुखात गंगोदक घातले. आपल्या देहास म्लेंछांचा हात लागू नये अशी इच्छा प्रदर्शित करून त्यांनी वीरमरण स्वीकारले. जगभर पसरलेल्या क्रांतिकारकांना, सरदार भगतसिंग यांच्या संघटनेला आणि सरतेशेवटी नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या सेनेला याच झाशीच्या राणी लक्ष्मीबाई यांच्या शौर्याने स्फूर्ती दिली. हिंदुस्थानच्या अनेक पिढ्यांना स्फूर्ती देत झाशीच्या राणी अवघ्या 23व्या वर्षी स्वातंत्र्य संग्रामात अमर झाल्या. अवघ्या 23व्या वर्षी रणांगणात हौतात्म्य पत्करणाऱ्या झाशीच्या राणीचे चरित्र स्फूर्तिदायी आहे. 1857च्या संग्रामात आधी झाशी, नंतर काल्पी आणि शेवटी ग्वाल्हेर येथील लढायांमध्ये आपल्या असामान्य क्षात्रवृत्तीची चुणूक दाखवून तिने ब्रिटिशांना चकित केले. झाशीचा किल्ला घेण्यासाठी ब्रिटिश सेनापती सर ह्यू रोज याला शेवटी फितुरीचा आश्रय घ्यावा लागला. आपल्या पुत्राला पाठीशी बांधून लढाई करणारी अशी असामान्य स्त्री जगाच्या इतिहासात झाली नाही. अशा वीरांगना झाशीच्या राणी लक्ष्मीबाई यांच्या चरणी शतश प्रणाम.